स्व.सेठ तुळशीरामजी ढोकणे महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राबवली पूर्णा नदी पात्र स्वच्छता मोहीम. जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव बाजार येथील सेठ तुळशीरामजी ढोकणे कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिर दत्तक ग्राम माणेगाव येथे सुरू आहे. संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे, प्रकाश सेठ ढोकणे, प्राचार्य ज्योती वाणेरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी माणेगाव येथील पूर्णा नदी पात्राच्या स्वच्छतेची मोहीम राबवून ग्रामस्थांपुढे एक नवा आदर्श निर्माण केला. गणेश विसर्जनापासून तो आजपर्यंत ह्या नदीमध्ये फारच कचरा जमा झाला होता. गतवर्षी सन्मान परिवाराच्या वतीने ही नदीपात्र स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून पुनश्च हे स्वच्छता अभियान राबवून नदीपात्र स्वच्छ केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन आणि कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. माजी गट शिक्षण अधिकारी मधुकर ढोले यांच्या अध्यक्षतेखाली दुपारच्या सत्रात शिक्षण व करिअर मार्गदर्शन या विषयावर मान्यवरांचे बौद्धिक मार्गदर्शन झाले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुभाष वानखडे सर, प्रमुख उपस्थितीमध्ये अनिल गावंडे सर, अजय वानखडे तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्या ज्योती वाणेरे मॅडम, कुमारी पूनम करांगडे मॅडम, माजी विद्यार्थिनी कुमारी प्रीती गावंडे, भाग्यश्री बोंबटकार मॅडम, संजय गायके, विजय बोंबटकार, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अतुल उमाळे सर उपस्थित होते.